राजकारणी माणसं रागवू नका.
नाही नाही, आम्ही कशाला.
मी राजकारणी नाही, त्याला काही कळत नाही अशा मूर्ख माणसाला जे काही उपमा असेल ते नाव मी आलोय. पूर्ण आम्ही जे काम करतो, आम्ही म्हणजे सगळ्या समाजात लोक काम करतो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान लक्षावधी तरुण पोरं निस्वार्थ करणारी, राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण बाजूला टाकून केवळ देश देव धर्मासाठी काम करणारी म्हणजे आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत. तुमच्याबरोबर आहोत म्हणजे किती ही समस्या संपेपर्यंत. आत्ता केवळ देखाव्यासाठी आलो नाही.
आभारी आहेत आम्ही.
पूर्ण म्हणजे मागं वळून तुम्ही पाहायचंच नाही आपल्या पाठीमागं कोण आहे. आम्ही कुठपर्यंत आहे, जसं पाहिजे तसं मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ह्या निश्चयाने आम्ही उभे आहोत तुमच्याबरोबर. तुम्ही करताय ते अगदी 101% योग्य करताय. आता राजकारण्यांच्या हातात हा प्रश्न आहे, पण जोपर्यंत राजकारण्यांच्या हातात हा प्रश्न आहे, शेवायावरनं चालणं तसलं चालणं आहे हे. तरीसुद्धा तुका म्हणे एक चांगली गोष्ट आहे की आत्ता जे राजकारणी सत्तेवरती बसले, जे एकनाथराव शिंदे अजिबात लबाड नाही.
क्या बात.
दुसरं देवेंद्र फडणवीस लुच्चेपणा करणार नाही. अजितराव पवार ते जरी राष्ट्रवादीतले असले तरी काळीज असलेला माणूस आहे. माझा समज की आपण हे आंदोलन जीवाच्या आकांताने तुम्ही चालवलं आहे, कौतुक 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 वाटावे इतकं चांगलं चालवलं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला नाही. पण आपण व्यवहार म्हणून मी तुम्हाला उपदेश करायला आलो नाही. मी ज्ञानोबा तुकोबा, मी वारकरी, मी तर राजकारणी, पण करताय ती धर्माची समस्या आहे, ती घ्यायलाच पाहिजे, ती ते होणार. तुमच्या या तपश्चर्येला 100% बळ येणार. तुम्ही फक्त राजकारणी ते आहेत म्हणून मनात बिचकू नका.
होईल, यशस्वी होईल.
हा भांगे साहेब, भांगे साहेब, गुड मॉर्निंग सर, खोतकर बोलतो
आणि तो शब्द ते देतील
साहेब. तो कालचे जे निर्णय आहेत ना, ते खात्याचा सदस्य बनवलं, मला जरा ते लेखी निवेदन देतील का?
ते पाळून घ्यायचं काम माझ्याकडे सोपं.
मी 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 मनोज पाटलाकडे बसलेलो आहे.
मी असं कोण लागून गेलो जगाचा जगनियंता पण 101% शिवछत्रपतींनी आपल्याजवळची ताकद दिली.
एक त्यांना तुम्ही देऊ का साहेब? तुम्ही सांगता का तुम्ही निर्णय जे झाले ते पाठवताना मला व्हॉट्सअपवर पाठवा. Okay, thank you, thank you, thank you.
मी तर तुम्हाला म्हणणार आहे बरं का, मनोज दादा,
कोण? भांगे साहेब पाठवतो पाठवतो.
मनोज दादा, ही लढाई आहे.
ना ना
झटकीपट एक घाव की दोन तुकडे असे नाही, पण हे आपल्या बाजूनी म्हणजे तुमच्या बाजूनी तुमचा जो आग्रह आहे आणि तो सत्याग्रह आहे त्या बाजूनी ही लढाई यशस्वी होणार आहे. आपण मोठ्या मुत्सद्दीपणाने हे उपोषण थांबूया. मी तुम्हाला नाउमेद करायला नाही. पहिल्यांदा हे उपोषणाचा उद्देश जो आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, तो यशस्वी होईपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आमचे प्रमुख कोण? मनोज जरांगे. संपलं.
भांगे लावून
मनात शंका सुद्धा घेऊ नका की ही मंडळी पुढं काय करते. पुढं हां, माघारी फिरणे नाही मराठी शिवे.
भांगे भांगे साहेब मंत्रीमध्ये बोलतात भुमरे साहेब.
हे जे चाललंय ते जगाच्या कल्याणासाठी चाललंय.
भांगेजी
मराठा समाज हा हिंदुस्थानचा पाठीचा कणा, आत्मा असलेला समाज आहे.
2
न्याय मिळाला.
मिनिटात.
तुम्ही माझी कळकळीची प्रार्थना आहे की आपण थांबू आणि थांबू म्हणजे उपोषण थांबू, लढा थांबवू नये. हा जिजामाऊलीचा, शहाजीराजांचा माझ्याकडनं आलेला तुम्हाला निरोप. जगात सगळे खोटं बोलतात, पण आई पोराशी खोटं बोलत, हा जिजामाऊलीचा निरोप आहे. असं समजून तुम्ही आपण मोठ्या कौतुकाने शिवाजी महाराजांच्या पायावरती हात ठेवून हे आंदोलन थांबवावं असं मला काल रात्री 12:40ला असं वाटलं. तर
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यामधल्या अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसलेल्या Manoj Jarange Patil यांच्या भेटीला श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे अध्यक्ष संभाजी भिडे पोहोचले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लबाडी करणार नाहीत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमची फसवणूक करणार नाहीत, अजित पवार काळीज असलेला माणूस आहे, त्यामुळे कृपया तुमचं उपोषण थांबवा, लढा थांबवू नका, अशी विनंती संभाजी भिडेंनी जरांगे यांचा हात हातात घेऊन केले. शिंदे सरकारमधील मंत्री संदीपान भुमरे आणि सरकार उपोषणकर्ते यांच्यात दुवा साधण्याचं काम करणारे शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर सकाळी 10 वाजताच्या सुमारास जरांगे यांच्या भेटीला आले होते. यावेळी भिडेंची अचानक एंट्री झाली. त्यासरशी भुमरेंनी उठून मागे जात भिडेंना बसायला जागा दिली. संभाजी भिडे काय म्हणाले? ते म्हणाले, मी आज आलोय ज्ञानोबा तुकोबा, संत एकनाथ, सावतामाळी, गोरा कुंभार, पांडुरंग, विठ्ठल, रखुमाई यांचा निरोप घेऊन. राजकारणी माणसांनी रागावू नका, तुम्ही राजकारणी नाही. आम्ही जे काम करतोय आम्ही म्हणजे समाज. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान लक्षावधी तरुण पोरं निस्वार्थी अंतकरणाने देश देवधर्मासाठी काम करणारे आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. ही समस्या संपेपर्यंत आज केवळ देखाव्यासाठी आलेलो नाहीये, असं आश्वासन संभाजी भिडे यांनी दिलं. तुम्ही मागे वळून पाहायचं नाही, जसं पाहिजे तसं मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या निश्चयाने आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही करताय ते अगदी 101% योग्य आहे. जोपर्यंत राजकारण्यांच्या हातात हा प्रश्न आहे, शेवाळावरून चालण्यासारखं आहे. एक चांगलं म्हणजे आता जे राजकारणी सत्तेवर बसले आहेत, एकनाथ शिंदे अजिबात लबाड नाही आहेत, देवेंद्र फडणवीस लुच्चेपणा करणार नाहीत, अजित पवार जरी राष्ट्रवादीचे असले तरी काळीज असलेला माणूस आहे, अशा शब्दात भिडेंनी कौतुक केलं. आपण हे आंदोलन जीवाच्या आतंकाने चालवलंय. कौतुक कौतुक वाटावं इतकं चांगलं चालवलंय. व्यवहार म्हणून उपदेश करायला आलेलो नाहीये, मी वारकरी आहे, हे राजकारणी पण धर्माची समस्या आहे. तुमच्या तपस्येला 100% फळ येणार आहे. राजकारणी आहेत म्हणून मनात बिचकू नका. जो शब्द ते देतील ते पाळून घ्यायचं काम माझ्याकडे द्या. मी असा कोण लागून गेलो? मी जर तुम्हाला म्हणत असेल ही लढाई आहे झटकीपट एक घाव दोन तुकडे अशी नाही, तुमच्या सत्याग्रहाच्या बाजूने लढाई यशस्वी होणार आहे, असं देखील संभाजी भिडे यांनी म्हटलेलं आहे. आपण मोठ्या मुत्सुद्दीपणाने हे उपोषण थांबवूया. मी तुम्हाला नाउमेद करायला आलेलो नाहीये. उपोषणाचा उद्देश हा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळवणं, तो यशस्वी होईपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. मनात शंकासुद्धा घेऊ नका की ही मंडळी पुढे काय करतील. कळकळीची विनंती आहे की आपण उपोषण थांबवू, लढा नाही. जगात सगळं खोटं बोलता येतं पण आई मुलाशी खोटं बोलत नाही. हा जिजामाऊलीचा निरोप आहे. मी चालाखी लबाडी करणार नाही, असा शब्द भिडेंनी जरांगे यांना दिलाय.